पोलीसवाला रागवून मग पोलीसवाल्याने वर्दी बिर्दी साईडला काढून टाकली. पोलीसवाला म्हणला मी मरण नाही तर तुम्ही मारता म्हणला. पोलीसवाल्याने हानमार चालू केली तर पोलीसवाल्याने वर्दी काढली. वर्दी काढली, पोलीसवाला म्हणला जाऊ दे मी मरण नाही तर तुम्ही मरता.
पोलीसवाले असं
हा, पोलीसवाल्याने बेल्ट काढली, सगळ्याला हानमार करत होता. मी रामप्रसाद खंदारे.
काय झालं, कसं झालं होतं?
आम्ही इळमळच्या जयंतीला आलतो, पुलापाशी थांबलो होतो. तिथे दोन पोलीसवाले आले. पोलीसवाले आले आणि त्यांनी आमच्यावाले फोटो काढले. नंदू जमदडे बोलला आमच्यावाले फोटो काढून काढायला, फोटो जर काढायचे असले तर तुम्हाला डायरेक्ट उघडे फोटो काढा म्हणला.
शूटिंग व्हायली का नाही बघ बरं. पहिले झालं.
मग ते पोलीसवाला म्हणला बरं जाऊ दे म्हणला, फोटो डिलीट करतो असं बोलला. मग पोलीसवाला जाऊ लागला, पोलीसवाल्याच्या गाडीसमोर नंदू जमदडे झोपला. तर पोलीसवाला नंतर मग नंदू जमदडे म्हणला ठीक आहे जाऊ द्या. मग पुन्हा नंतर पोलीसवाल्याने वर्दी काढली. वर्दी काढली, पोलीसवाला म्हणला जाऊ दे मी मरण नाही तर तुम्ही मरतात.
पोलीसवाले असं
हा, मग पोलीसवाल्याने बेल्ट काढले, सगळ्याला हानमार करत होता. मग मी पळून गेलो. माझ्यावाली मोटरसायकल होती पुलावर लावली. मग मी मोटरसायकलीसाठी आलो मी परत, तर मी एकटाच सापडलो पोलीसवाल्यांना. पोलीसवाल्यांनी मला इथे मारले, इथं पण बेल्ट मारलेलं आहे. पोलीसवाल्यांनी मार हाण केली. मग नंतर मग मी त्याच्यामुळे मी पळून गेलो. पळून गेलो, मित्राला फोन लावला. मग मी पाथरीमध्ये गेलो. त्याच्यामध्ये पुढं स्पॉटला नव्हतो मी, तिथपर्यंत होतो. असं झालं. मग पोलीसवाले हानमार करू लागले. मग मी त्याच्यामुळे पळून आलो. मग सकाळी मी मला मित्राला मग फोन लावला, ते म्हणला बायाला दवाखान्यामध्ये टाकलेले नंदू जमदडेला. मी सकाळी नंदू जमदडेकडे आलो सरकारी दवाखान्यात. हा, तो ऑफ झाला. जयंतीला गेलो होतो, तिथून पुलावर आलो चारीनं.
कोण कोण गेले?
नंदू जमदडे, भारत जमदडे, सुरेश जावळे आणि रामप्रसाद खंदारे आम्ही गेलो होतो. तिथून आल्यानंतर पोलीस आले. पोलीसवाले आमच्यावाले फोटो काढू लागले. फोटो काढू लागले. नंदू जमदडे म्हणला फोटो कशाबद्दल काढायला?
कुठं काढू लागले फोटो?
ते चारीवर ती चारी आहे तिथे फोटो काढू लागले. नंदू जमदडे म्हणला कशामुळे फोटो काढायला? मग ते पोलीसवाले नंदू जमदडे म्हणला असे फोटो काढण्यापेक्षा म्हणलं डायरेक्ट म्हणलं माझे ओपन फोटो काढा म्हणला, असं बोलला. मग ते साहेब म्हणले नाही ना आम्हाला फोटो काढावं लागतात म्हणले.
म्हणजे नेमकं फोटो कायसाठी काढू लागले?
फोटो उभा टाकलं होतं म्हणून काढू लागले फोटो आमचे.
मग पुढं काय झालं?
पुढं मग ते साहेब जाऊ लागले तर नंदू जमदडे गाडी खाली झोपला. म्हणला आम्हाला घेऊन जा पोलीस स्टेशनमध्ये असं बोलला. मग नंतर मग तिथून मग मी आम्ही एकूण इकडे इकडे तिकडे पळालो. माझ्यावाली मोटरसायकल होती तिथं चारवी लावली. मी मोटरसायकलसाठी परत आलो. मी पोलीसवाल्याला एकटा सापडलो. पोलीसवाल्याने मला हानमार केली. मग नंतर मग मी पळून आलो. मग एक जण मित्राला फोन लावला, मग ते मला न्यायला आला. मग नंतर मी पाथरीमध्ये गेलो. ते
मग हे नंदू जमदाडे कुठं होता त्यावेळी?
त्यावेळेस ते आपण आपले म्हणजे सगळे आपण आपले पळून गेलो साईड साईडला, अलग अलग म्हणजे मारू लागले पोलीसवाले, त्यामुळं अलग अलग पळून गेलो होतो.
मग काय तिथं काय मद्य वगैरे प्र- प्राशन करत बसले होते का तुम्ही?
अं, नाही नाही काहीच नाही. आम्ही आमचं नुसतं उभा टाकलो होतो, तर ते आले आणि फोटो काढले होते.
किती वाजेचा वेळ होता अंदाजे?
त्यावेळेस नऊ, हा नऊ वाजले असतील.
तुझं नाव काय?
रामप्रसाद खंदारे.
प्रॉपर राहणार कुठला तू?
गलबे देगाव.